तुळजापूर तालुक्यातील कसई शिवारातील रुपा पेट्रोल पंपाजवळ मोटारसायकल स्वारचा समोरासमोर अपघात झाला असून या अपघातामध्ये दोन्ही मोटारसायकल स्वार जागीच मयत तर एक जण जखमी झाल्याची घटना दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातामध्ये दोन्ही गाड्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील कसई शिवारातील रुपा पेट्रोल पंपाजवळ दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास तुळजापूरवरून सेंटरिंग व्यवसायाचे काम उरकून जुन्या वापरात असलेले बजाज लाल कलरची मोटारसायकल क्रमांक एम एच एम एच चौदा एच चौदा एक्क्याऐंशी या क्रमांकाच्या गाडीवरनं स्वतःच्या गावी युवती येथे जात असताना कसई येथून तुळजापूरकडे येणारी हिरो कंपनीची H F Deluxe motorcycle M H चौदा बी यू नव्वद चौदा या दोन्ही गाड्या रुपा पेट्रोल पंपाजवळ आल्या असता दोन्ही मोटरसायकलची समोरासमोर जोराची धडक होऊन हा अपघात झाला. या अपघातामध्ये रामचंद्र बलभीम बरगंडे राहणार युवती वय बत्तीस वर्ष व शिवराम सुभाष मार्कंड वय चाळीस वर्ष राहणार यमगरवाडी तालुका तुळजापूर हे जागीच ठार झाले. तर आप्पा जाधव वय अठ्ठावीस वर्ष राहणार येवती हे गंभीर जखमी झाले. सदर अपघातांना अपघातग्रस्तांना एकशे आठ रुग्णवाहिकेने जिल्हा उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दाखल करण्यात आले, परंतु तेथील डॉक्टरांनी जखमी असलेल्या आप्पा जाधव यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय धाराशिव येथे पाठवण्यात आले आहे. सदर अपघातामध्ये दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर यांच्या आदेशावरून पोलीस हवालदार वैभव देशमुख हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.